रोहित साखर्डे बोलतो अमरावतीवरून.
हा, बोला सर.
तुम्ही काल एक पत्रकाराशी बोलताना एक हे केलं की आदिवासीची काय अवकात आहे.
हो.
तर आदिवासीची अवकात काय आहे तुम्हाला माहित आहे काय?
नाही.
मग तुम्ही कसं मीडिया समोर वक्तव्य केलं का आदिवासीची काय अवकात आहे म्हणून, आमच्यासोबत भांडण म्हणून? अरे त्या आदिवासीमधील महापुरुषांनी एवढा मोठा संघर्ष केला, रक्ताचं पाणी केलं, त्याची अवकात काढता का तुम्ही? एवढे मोठे झाले का तुम्ही आदिवासीपेक्षा?
बर, मग काय तुम्हाला काय म्हणायचंय?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला तुमच्यावर आम्ही अॅट्रॉसिटी दाखल करणारच आहोत, पण तुम्हाला या आदिवासी समाजाची माफी मागायला लागेल, लक्षात ठेवा. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, त्या आदिवासीमध्ये आपण घुसखोरी करत एवढा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला.
का म्हणून माफी मागायची? आम्ही काय घुसखोरी वगैरे करत नाहीये. आम्ही बी आदिवासीच आहोत, त्यामुळे आमच्यावरती अॅट्रॉसिटी 10 ठिकाणी करा.
अरे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, तुम्ही आदिवासी नाही, आदिवासीमध्ये बसू शकत नाही म्हणून तुम्ही आम्हाला कसं म्हणता की तुमची अवकात काय?
10 10 10 10 10 अॅट्रॉसिटी करा.
आमची अवकात काढता का तुम्ही? अरे लाजा वाटायला पाहिजे तुला लेका की अरे तुला लाजा वाटायला पाहिजे का? आदिवासीची अवकात काढता का तुम्ही? आमची अवकात किती आहे तुला माहित आहे काय?
अरे तुम्हीच लाजा रे मूर्खांनो, आमच्या वाटणीचं खाताय हरामखोरांनो, तुलाच लाज वाटाय पाहिजे.
अरे हरामखोरांनो, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे किती ती अवकात आहे म्हणून.
हा, तुला.